तुम्ही जर फूड बेस्ड प्रोडक्ट करतायचा किंवा करण्याचा विचार करत असाल तर डेफिनेटली पोहा मॅन्युफॅक्चरिंग business हा एक चांगला business आहेच. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा business आपल्या भागात सुरू होऊ शकतो का, डूज काय, डोंट्स काय, प्रोज काय, कॉन्स काय, ज्यांनी सुरू केले त्यांचं काय झालं, सुरू करताना काय काळजी घेतली पाहिजे, जर हा business सुरू करायचा असेल तर किती इन्व्हेस्टमेंट लागतात, ज्यांना आत्तापर्यंत हा business काहीच समजला नाही त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघितला पाहिजे का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी शेवटपर्यंत देणार, राईट. नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. मागच्या बारा तेरा वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये ज्यांना स्वतःचा उद्योग सुरू करायचा आहे अशा लोकांना चावडीच्या माध्यमातून आम्ही ट्रेनिंग आणि कन्सल्टिंग करण्याचं काम करतो, राईट. आता बारा तेरा वर्ष झाली आहेत म्हटल्यावरती आणि दिवस रात्र जर तेच माझं प्रोफेशन म्हणून मी निवडलंय म्हटल्यावरती प्रत्येक व्यवसायातले खाच खळगे काय झालं असेल, तेरा वर्षापूर्वी काय झालं असेल, आज काय होऊ शकतं, आज काय व्हायला पाहिजे, याचा बऱ्यापैकी अंदाज तर आलेला असतो, हे तुम्हालाही कळत असेल, राईट. बरं, हजारो लोकांना गाईड केलंय. बरेच लोक मला विचारतात की सर मग तुम्ही एवढा हजार लोकांना गाईड केले तर किती लोक सुरू झालेत. एक गोष्ट मला या व्हिडिओच्या माध्यमातून पहिले क्लिअर करायचे, म्हणजे आपण पोहा मिलचा व्हिडिओ समजून घेताना पण तुम्हाला लक्षात येईल, आमचं काम किंवा माझं काम किंवा चावडीचं काम हे एखाद्याने एखादा व्यवसाय सुरूच करावा यासाठी नाही आहे, किंवा यासाठी चावडीचे कोणते ऑनलाईन कोर्स किंवा झूम मीटिंग किंवा पर्सनल सेशन नसतात. तर यापेक्षाहून जास्त एखाद्या विषयातलं डीप नॉलेज देणं आणि समोरच्याला निर्णय घेण्यास प्रोत्साहन देणं की त्याचा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे किंवा त्याच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह माहिती देणं हा आमचा प्रमुख उद्देश आहे. म्हणजे मला बऱ्याच वेळा असं झालंय की माझे व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा एखादा ट्रेनिंग अटेंड केल्यानंतर एखाद्याला आयडिया क्लिअर होते की कदाचित हा व्यवसाय माझ्यासाठी नाहीये. सो या भ्रामिक संकल्पनेमधून बाहेर पडायला हवं की सगळ्यांनीच business केले पाहिजेत. माझं कधीही असं म्हणणं नाही, जर सगळ्यांनी business करायचे तर आम्ही business पण झाल्यानंतर आमच्याकडे एम्प्लॉई तर मिळायला पाहिजेत ना, खरं की नाही? सो त्यामुळं not compulsory की पोहा मिल सगळ्यांनीच केला पाहिजे. हा, ज्यांना वाटतंय की पोटेन्शियल business आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाकी तुम्हाला काही जरी लागलं म्हणजे अपार्ट फ्रॉम that तुमच्या जर प्रश्नांची उत्तर या व्हिडिओत नाही मिळाली तर डेफिनेटली त्यासाठी आमचे सगळे प्रोफेशनल कन्सल्टेशन चार्जेस घेऊन आम्ही तुम्हाला गायडन्स करतो, ट्रेनिंग देतो, ऑनलाईन ट्रेनिंग उपलब्ध आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला हा business कसा करावा किंवा अगदी हा business उभा करून द्यायचा असेल तर सगळं कन्सल्टेशन करतो, त्याच्याबद्दल चिंता नसावी. business सुरू केल्यानंतर अगदी तुम्हाला डीलर डिस्ट्रीब्युटर शोधून देण्या इथपर्यंतच्या सगळ्या सर्व्हिसेस चावडीमध्ये मिळतात, राईट. सो आपण आता चर्चा करूयात पोहा मिल संदर्भातची. business चांगला आहे का? तर अर्थात हो. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कोणत्याही जिल्ह्यात, वाक्य समजून घ्या, कोणत्याही जिल्ह्यात, अगदी चंद्रपूर असेल, गडचिरोली असेल, गोंदिया असेल, कोल्हापूर असेल, तर अगदी इकडं ठाणे असेल, पुणे असेल, काय छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, अहमदनगर असेल, नाशिक असेल, कुठेही होऊ शकतो. तुम्ही म्हणाल सर कुठेही कसा होऊ शकतो, आपल्याकडे कुठे याचं रॉ मटेरियल मिळतं? अर्थात आपल्याकडे जरी याचं रॉ मटेरियल मिळत नसलं तरी सुद्धा मला असं वाटतं की मार्केट आपलं जवळ आहे. यापूर्वी मी एक हिंदीत पण याचा खूप सुंदर व्हिडिओ केला होता की ट्राय पॅटर्न आहे बॉस, की आता मेजरली महाराष्ट्रामध्ये जो नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार, अहमदनगर भागामध्ये गुजरात साईडचा पोहा येतो, राईट. कोल्हापूर वगैरे भागामध्ये साऊथ खालच्या साईडने पोहा येतो आणि वरच्या भागामध्ये नागपूर वगैरे त्या भागामध्ये छत्तीसगड किंवा ओरिसा वगैरे भागातला पोहा येतो, राईट. मग सिम्पलचं गणित आहे की ज्या भागातून येतो तिथं कच्चा माल त्यांचा मिळतो, मग रॉ मटेरियल आपण तिथून इथं आणायचं आणि इथं प्रोसेस करून जर आपण इथं विकायचं ठरवलं तर त्याचा पॅटर्न एकच आहे, सिम्पल आहे. त्यामुळं मार्केट जर जवळ असेल आणि आपण फक्त आपल्या भागापुरता, आपल्या एरियापुरता, तालुक्यापुरता, गावापुरता जर विचार करत असलो तर डेफिनेटली पोहा मिल करता येऊ शकतो. मागच्या दोन तीन वर्षात बऱ्याच लोकांनी, अर्थात कोविड नंतर उद्योग सुरू करण्याची लाटच आली होती, त्यामुळे त्या काळातही बऱ्याच लोकांनी हे business सुरू केलेलेच आहेत. त्यामुळे आपल्याकडेही होऊ शकतं, तेवढं मोठं पोटेन्शियल आहे आणि पोहा प्लस मुरमुरा किंवा भाजका पोहा हे सगळं आपल्याकडे डेफिनेटली होऊ शकतं. ओके, राईट. सो हा business होऊ शकतो का हे पहिले या प्रश्नाचं उत्तर आहे. याच्यातच आपण डिमांड आणि स्कोपचा विचार करतो. आता इन्व्हेस्टमेंट किती लागू शकते? साधारण एक टन कॅपॅसिटीचा जर का सेटअप करायला गेलं तर मशिनरीवाले कोट करतात साधारण पंधरा ते सोळा लाख रुपये, राईट. आणि तुम्ही जर हा वात्रट प्रश्न मला विचारणार असाल की सर मशीन कुठे मिळते, तर आत्ताच्या आत्ता हा व्हिडिओ बघणं सोडून द्या. हो, बघणं सोडून द्या, कारण तुम्हाला जर असं वाटतंय मशीनच महत्त्वाची आहे तर तुम्ही चुकीचा व्हिडिओ आणि चुकीच्या माणसांचा व्हिडिओ बघताय, असं माझं स्पष्ट मत आहे. चॅनल जर सबस्क्राईब केलंच असेल तर ते पण काढून टाका, कारण त्याचा उपयोग नाही आहे. तुम्हाला तुमच्या ज्या भ्रामक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला वाटतात योग्य आहे ती गडबडीतली आहेत मित्रा. मशिनरी घेणं म्हणजे business सुरू करणं नाही आहे, पोहा मिलमध्ये तर नाहीच नाही, कारण पंधरा सोळा लाख रुपयाचा जुगार खेळायचा चेष्टा आहे का तिच्या आईला आपल्याला काय जाते मारला पंधरा लाख रुपये असे गप्पा मारत बोलायला. पंधरा लाख रुपये लागणार आहेत, पंधरा लाख रुपये मशिनरीला लागणार आहे, पाच सात लाख रुपये शेडला लागणार आहेत, कच्चा माल आणायला पैसे लागणार आहे, पंचवीस तीस लाखाचा धंदा आहे बॉस. तीस लाखात धंदा करताना तीस मिनिटचा व्हिडिओ नाही बघवला जाते तुम्हाला, तर कशाला business करता ना? एवढे जर पेशन्स नसतील तर हा business करणं अवघड आहे, खरं आहे की नाही? कारण तीस लाख लावून सुद्धा बरीच लोक या business मध्ये अपयशी ठरली. त्याचं कारण पण मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणार की आपल्याला काय काळजी घ्यावं लागेल, राईट. साधं गणित आहे. बरेच वेळा असं होतं की तुम्ही युज्युअली यूट्यूबवरती मोटिवेशनल व्हिडिओ बघता, एखाद्या business ची सक्सेस स्टोरी बघितली की आपल्याकडे लाट येते, जशी मध्ये चहा सुरू करण्याची लाट आली होती, राईट. मग आता पोहा मिलच्या स्टोरी जर नाही दिसत आहे याचा अर्थ पोहा मिल वर्स business आहे का? नाही, सिम्पल आहे. मी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओत आवर्जून सांगतो की रस्त्याने चाललाय, रस्त्याने चाललात, एखाद्या रस्त्याने जात असताना अगोदर त्या रस्त्यावर ॲक्सिडेंट झाले म्हणजे तुमचाही होणार आहे, असं होणं शक्य आहे का हो? शक्य आहे का? हो की नाही? जर उत्तर हो असेल तरी पण लाईक करा आणि उत्तर नाही असेल तरी व्हिडिओला लाईक करा. त्याचं कारण सांगतो, सिम्पल आहे. जसं रोडवर जाताना सगळ्यांचे ॲक्सिडेंट होतात, म्हणजे तुमचाही होईल, सगळ्यांच्यामुळेच ॲक्सिडेंट होतात का? मी जर प्रश्न चुकीचा विचारला तर उत्तरही चुकीचंच येईल ना. युजली एखाद्या भागात जर ॲक्सिडेंट होत असतील तर शासन काय करतं, शासन एक साईन बोर्ड लावून टाकतं की बाबा हा साईन बोर्ड आहे ना. आपण जेव्हा ट्रॅफिकचं लायसन काढतो ना, सॉरी ड्रायव्हिंग लायसन काढतो ना, तेव्हा ट्रॅफिकवाले आपल्याला पहिला प्रश्न विचारतात, साईन बोर्डचा अभ्यास केला का? आपण म्हणतो हा ते केलाय बाबा, परीक्षेपुरता केलाय. ते साईन बोर्ड्स आयुष्यात खूप महत्त्वाचे आहेत, पण आपण ते साईन बोर्ड सगळे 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 बाजूला सारतो आणि लोक डायरेक्ट business मध्ये उतरतात, घेतात मशीन आणि टाकतात धंदा, नंतर आमच्याकडेच विकायला येतात. बरं, त्यांना आपण ते काही गुन्हेगार नाहीत, म्हणजे मी चावडीच्या प्लॅटफॉर्मवरती आता तुम्हाला जुन्या मशीनही विकायला मिळतील, माझा business आहे, पण मला असं वाटतं की यार त्यांचं तरी काय चूक आहे, ठीक आहे जाऊ दे, चुकला चुकला, एकदा चुकला परत नाही चुकायचं, पण ते गुतलाय त्याला बाहेर तर कोणाला तरी काढावं लागेल ना. आणि चावडीपेक्षा चांगला प्लॅटफॉर्म काय असू शकतो? म्हणून आमच्याकडं सुरुवात करण्यापासून बंद जरी झाला तरी तो चावडीला कॉन्टॅक्ट करू शकतो. तुम्ही पण लक्षात ठेवा, तुमचा business बंद जरी झाला आणि तुमचा सेटअप पडू नये तरी तुम्ही त्याची आपल्या प्लॅटफॉर्मवरती ऑफिशियली जाहिरात करू शकता. कमिशनवर चावडी काम करत नाही, राईट? सो मी काय फ्रीमध्ये तुमची जाहिरात बिरात करणार नाही. आमचाही सगळा एफर्ट्स लागतात, नेटवर्क उभं केलं आणि त्यासाठी नॉमिनल चार्जेस आम्ही घेतो. बंद पडल्यानंतरचाही ऑप्शन सांगून टाकला आता पोहा मिलचा, आहे की नाही? म्हणजे बघा स्टार्ट टू एंड सगळं सांगतोय की नाही मी तुम्हाला. आता साधारण जागा किती लागेल, एक टनचा सेटअप करायचा आपण चर्चा करत होतो. मला वाटतं साधारण दोन एक हजार स्क्वेअर फीट जागा पाहिजे. एन ए केलेली असावी का? तर शक्यतो नाही, पण तुम्हाला प्रेफर्डली मी असं रिकमेंड करेल, शक्यतो शेतावरती हा business करण्यापेक्षा, शेतावरती अगदी business करण्यापेक्षा M I D C area जर भेटला तर व्हेरी गुड. रेसिडेन्शियल जागेत करू नका, कारण याला काय बॉईल आपण भट्टी बिट्टी असते, धूर निघतो, त्यामुळे थोडंसं त्रास आहे तिथं. मग तुम्हाला येणे करून करणंच जास्त योग्य आहे, म्हणजे उद्या परत गव्हर्नमेंटचा कोणाचा इश्यू नको, रेसिडेन्शियल एरियात कोणाला त्रास नको. एम I D सीत करा, नाही तर मग अगदी शेतावर केला तर चांगलंच आहे, मग काय अडचण आहे, कारण तिथं कोणाला त्रास पण होत नाही, राईट? डिपेंड, तुम्ही येणं केलं तर तुम्हाला मॉर्गेजला वगैरे द्यायला पण अडचण येणार नाही, कारण बँक फायनान्स हा पण एक मोठा मुद्दा आहे. पंचवीस तीस लाख रुपयाचा एक छोटं होणार नाही का असा प्रश्न असेल तर होईल, चार पाचशे किलोचा छोटा सेटअपही होतो, पण बऱ्यापैकी मशिनरीवाले रिकमेंड करतात किंवा तुम्ही मोठा सेटअप केला तर कॉस्टिंगमध्ये आपल्याला थोडंसं तिथं प्लॅनिंग बघावं लागतं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग आता दोन महत्त्वाचे ट्रॅफिक सिग्नल्स किंवा जे साईन बोर्ड्स आहेत ते दोन महत्त्वाचे. एक बजेट, आपल्याला तेवढं बजेट आहे का? नंबर दोन, तयार झालेला जो सेटअप आहे त्याचं मार्केटिंग कसं करायचं याच्यावर फोकस करणं. प्रोडक्ट तयार करणं सोपं आहे, फार काय फॉर्म्युलेशन वगैरे नाहीत या business मध्ये. आता मी ज्यांचे ज्यांचे प्लांट्स उभे केले तिथे ती लोकं कुठं अडचणीत आली आणि बऱ्याच जणांचे मी बंदही पाडताना बघितले, ती लोकं कुठं अडचणीत आली मी सिम्पल सांगतो. खूप सारं सांगून सुद्धा आपली लोकं दोन ठिकाणी अडचणीत येतात. नंबर वन, सगळा जो खिशातला पैसा असतो ना तो सगळा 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 पैसा प्लांट सुरू करण्यामध्ये निघून जातो, त्यामुळे नंतर जो खेळतं भांडवल लागतं त्याच्यावर बरीच जण काम करत नाही आहेत. आणि नंबर टू, मार्केटिंगमध्ये अपयशी ठरतात. या दोन पॅरामीटर्सवर जर डीप फोकस केला तर हा business यशस्वी होऊ शकतो. मी काय सांगतो लक्षात आलं का? म्हणजे तुमच्याकडे पैसा जरी असेल आणि तुम्ही मशिनरी जरी घेतल्या म्हणजे तुम्ही यशस्वी होताल असं होणं शक्य नाही. ज्यांचे बंद पडलेत त्याच्यामुळे जर तुम्ही काही लोकांशी चर्चा केली तुम्हाला असं वाटेल की तो माणूस तर सांगणार नाही की अहो काय मला ते जमलं नाही हो मार्केटिंग, असं कोण सांगत नाही, खरे की नाही? किंवा माझं पैशांचं गणित चुकलं नाही, तर आता सर आपले लोक नालायक आहेत, सर असं झालं, सर तसं झालं. स्वतःची चूक स्वतः माणूस सांगू शकत नाही, खरं की खोटं. त्याला फार मोठं मन लागतं, त्याला मेंटली तेवढी ताकद लागते. कोण स्वतःची बदनामी करून घेईल? त्यापेक्षा तो समाजावरती, लोकांवरती, ग्राहकांवरती, व्यापाऱ्यांवरती नावं ठोकून मोकळे होतो, रॉ मटेरियलवाल्यांना नावं ठोकून मोकळे होतो, काहीतरी परिस्थितीवर नावं ठोकून मोकळे होतो. त्यामुळे तुम्हाला सुदबुद्धी ती अशी देव की तुम्ही जेव्हा हा business करण्याचा निर्णय घेताल तेव्हा त्यांचे सगळे एकत्रित कलेक्टिव्ह इन्फॉर्मेशन घ्या आणि त्याच्यापासून स्वतःचे एक स्टँडर्डाइज फॉर्म्युला सेट करा. मी मला असं वाटतं जेवढे पोहा मिलचे जे काही दोन चार पाच सात प्लांट जे माझ्या ओळखीत झाले किंवा चावडीचं ट्रेनिंग, ऑनलाईन ट्रेनिंग जे आपण देतो त्यातून झाले किंवा कन्सल्टेशन करून झाले, त्यात मला सगळ्यांमध्ये हा प्रॉब्लेम बऱ्यापैकी जाणवला की सांगितलेलं कळतं पण वळत नाही आणि मग लोक नंतर जाऊन अडचणीत येतात. लोक खरं कारण आम्हालाही सांगत नाही. त्यामुळे मला तुम्हाला पोटतिडकीनं आज तुम्ही व्हिडिओ बघताय, कदाचित फर्स्ट टाईम बघत असाल तर व्हिडिओ किमान सबस्क्राईब किंवा लाईक करून ठेवा आणि चॅनल सबस्क्राईब करा, कारण हे नाही जमलं तर दुसरं काय जमेल या प्रश्नाचं उत्तर ह्या चॅनलवर तुम्हाला डेफिनेटली मिळतील, राईट? प्लस कॉल सेंटरचा नंबर आहे, त्यामुळे ते टेन्शन नको. मार्केटिंगचा एक दुसरा साईनबोर्ड लक्षात ठेवायचं, ते फार महत्त्वाचं आहे. तिसरं, या क्षेत्रातनं आता पॅकिंग पोहा आला, सुट्ट्या पोह्याचा जमाना गेला, म्हणून आपल्याला पॅकिंग पोहाच आपल्याला करावं लागेल, ब्रँडिंग करावं लागेल आणि ब्रँड केला तर फायदा होऊ शकतो. त्यामुळं तुमचे लीगल डॉक्युमेंटेशन, तुमचं ट्रेडमार्क स्वतःचं असणं प्रचंड गरजेचं आहे. ते जर व्यवस्थित असेल काम होऊ शकतं. आणि शेवटचा महत्त्वाचा सल्ला, सर प्रोडक्शनला एक माणूस कमी ठेवा, घरची बाई कामाला ठेवा, तुम्ही कामावर राहा, पण मार्केटिंगला माणसं नाही कारण मार्केटिंग तुम्ही तुमच्या बाप जन्मात जर केलेलं नसेल ना तर तुम्हाला ते जमणार नाही. आता नव्याने या वयात, मला माहीत नाही तुमचं एज काय, या वयात प्लीज त्या फंद्यात पडू नका. ज्याला जे जमतं त्याला ते सोबत घ्या. सगळ्या गोष्टी शिकण्याचा, मराठी बाऊल पडते पुढे असं काहीतरी जर करणार असाल थांबा. मी ते रीलचे गाणे वाजून ते अजय अतुलचे गाणे पायी फुपाटा ते बंद करा नाटकं, ते नाही होत त्याच्याने, ते रीलमध्येच राहतं. असे कितीतरी फुपाटे मी उडताना बघितले. त्यामुळे ज्याला जे जमतं ना तो शहाणा माणूस जर सोबत घेतला तर डेफिनेटली हा business व्यवस्थित करता येईल. मग मला कन्सल्टिंग जरी करायची वेळ आली, तुम्ही मला जरी सोबत घेतलं नाही घेतलं तरी आम्हाला आनंद राहील, कारण सुरू करणं सोपं आहे. हा business टिकवणं अवघड आहे, हा business लॉंग टर्म घेऊन जाणं अवघड आहे. कारण आपले अवघड कशासाठी, आपले लोक फायनान्सला चुकतात, आपले लोक मार्केटिंगला चुकतात, आपले लोक ऑपरेशनला चुकतात आणि शेवटी त्या business ला नावं ठेवतात. आता तेरा वर्षानंतर तर माझी पोटतिडकीने बोलायचा तेवढा हक्क आहे ना तुमच्यावरती. त्यामुळे हा business करताना जर ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला, लोन, फायनान्स मॅनेजमेंट, मार्केटिंग हे जर सगळं प्लॅनिंग केलं तर हा business खूप छान रीतीने होईल. तुम्हाला या संपूर्ण प्रवासात कुठेही मदत लागली, प्रोफेशनली हेल्प लागली, तुम्हाला ट्रेनिंग तर ऑनलाईन ट्रेनिंग मिळतं, कारण ते बँक लोनच्या वेळेस तुम्हाला फायदेशीर आहे, ते गरजेचं पण आहे. दुसरं महत्त्वाचं, तुम्हाला कन्सल्टेशन सेशन्स मिळतात. तुम्हाला जर प्रोजेक्ट अख्खा उभा करून घ्यायचा असेल तर तो सुद्धा सगळा चावडीमध्ये मिळतो. सगळं आम्ही करतो. प्लस नंतर business सुरू केल्यानंतर तुमचं मार्केटिंग करून देण्यासाठी, लीड आणून देण्यासाठी ट्रेड एक्सपर्टचा प्लॅटफॉर्म पण मदत करतो, राईट? सो सगळं आहे, फक्त निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या भागात सर्वे करा, परिस्थिती बघा आणि जर स्वतःच्या पावलावरती उभं राहायचं असेल आणि दोन तीन वर्ष कष्ट काढण्याची तयारी असेल, प्रॉफिट मिळतील का या प्रश्नाचं उत्तर कष्ट केल्यानंतर कळेल, पण प्रॉफिट्स आहेत, डेफिनेटली आहेत. त्यामुळेच हे लोक आपल्यापर्यंत पोहा येतोय. जर पैसेच मिळत नसते तर फुकट कोणी पोहा वाटला नसता. इलेक्शनवाले जे वाटतात ते भाग सोडून. त्यामुळे business चांगला आहे, तुम्हाला करता येईल का नाही याचं जजमेंट घ्या आणि कुठे जरी लागलं तरी चावडीची मदत घ्या.